Fakt Marathi, Fakt Marathi.
एक झोका, एक झोका, एक झोका.
सोडा मला, माझ्या जवळ येऊ नका, विसरू ना, असं काहीतरी ती करत असते.
सज्जन, मला तू दाखवतोयस तसं जर ती करत असेल तर खरंच तिला भूताने झपाटले. ही भूताटकीची बाधा खूप वाईट असते रे बाबा. कसं होणार त्या पोरीचं कुणास ठाऊक.
आई, म्हणूनच मी तुला सांगत असतो वाड्याच्या भानगडीत पडू नकोस म्हणून. ती चित्रा पण तशीच वाड्याच्या भानगडीत पडली, तू तिचीच डुप्लिकेट, तिच्यासारखीच.
म्हणजे
बघ, वाड्याची अरिष्ट तिला भोगावी लागतायत, तुला पण भोगावी लागतील ना.
आता वाड्याच्या अरिष्टाचा काय संबंध? वाड्यामुळे आपलं भलं होत असेल तर थोडं सहन नको का करायला? ज्याची खावी भाकरी त्याची करावी चाकरी, कळलं का? अरे गाईचं दूध काढायचं असेल तर लाथा खाव्याच लागतात. खाल्ल्या मिठाला जागलं पाहिजे बाबा. मला शिकवतोय, पॉज घ्या पॉज.
पॉज पॉज न घेता आई आज बरंच काय काय चांगलं चांगलं बोलून गेली आणि मला एकही शिवी पण नाही घातली. मेल्या सज्जन, चांगलंय, सुधारते आई, सुधारते.
<laughs> बरोबर हुशार आहेस. हा? <laughs> हळू सांभाळ सांभाळ. अगं काय तू मुलगी हसमुसळी.
अरे दादा, बाब्याकडून आलास ना? कसा आहे तो? सिरियस नाही आहे ना?
असलं काय, एक नंबरचा हरामखोर आहे. नाटकी आहे रे कसा. दारू प्यायला मिळत नाही ना म्हणून बेचैन आहे. त्या डॉक्टरांनी त्याची दारू बंद केली ना म्हणून हा असली नाटकं करतो. काही झालेलं नाही त्याला, धडधाकड आहे अगदी.
अरे पण तो वाड्यावर आलेला माणूस सांगत होता की बाब्याची तब्येत जास्त आहे म्हणून.
तेच तर सांगतोय तुला, दारूच्या आहारी गेलेला माणूस काय वाटेल ते करू शकतो. त्याला आता दम देऊन आलोय. म्हटलं बाब्या, पुन्हा जर का अशी नाटकं करशील ना, दारूतला द उच्चारू शकणार नाहीस तू.
अरे तू असं दम देऊन तो दारू सोडणार आहे का? आणि मला एक सांग दादा, तू त्याला दम द्यायला गेला होतास की त्याच्या तब्येतीची काळजी घ्यायला?
अरे त्याची कसली काळजी घ्यायची, उलट त्याच्यामुळे मला मुंबईला जाता नाही आलं. अजिंक्य काल किती काळजीत होता, बिचारायला एकटं जायला लागलं.
<laughs> नाही, हे बघ दादा, अजिंक्यला मुंबईची खडानखडा माहिती आहे, कळलं का?
का हसलास का?
पण काय म्हणा, त्यानिमित्तानं तुला मुंबई बघायला मिळाली असती आणि अजिंक्यला मदतही झाली असती, नाही का?
बस, अजून माझ्या जखमेवरती मीठ चोळू नकोस.
बरं, मी जरा इथे जाऊन येतो.
इथे म्हणजे कुठे?
<laughs> दादा, मी मुंबईला जात नाहीये. अरे एकदम जरा बारीक काम आहेत आणि आल्यानंतर मला अजिंक्यला फोन करायचा आहे.
अरे मग आत्ताच कर ना, मलाही त्याच्याशी बोलता येईल. कर कर.
नाही आता नको, मी जरा जाऊन येतो आणि तू इथेच राहा. कुठल्याही क्षणी तुझी गरज लागेल. रात्रीपासून गोंधळ चाललाय नुसता.
का, काय झालं?
अरे त्या चित्रामुळे.
चित्रामुळे? का, तिने काय केलं?
म्हणजे तुला ठाऊकच नाही?
नाही.
अरे काल रात्री ती त्या बयोच्या बावडीजवळ जाऊन बसली होती.
काय? अरे तिला बाहेरचं वारं विरं तर लागलं नाही ना?
म्हणजे वागत तरी तशीच होती.
मग आता कुठे आहे चित्रा?
आता ती तिच्या घरी आहे, म्हणजे तशी तब्येत तिची बरी आहे. बरं, मी येतो पटकन जाऊन.
मास्तर मास्तर मास्तर,
अरे हळू बोल, झोप लागली ना तिला, गाढ झोपली ती, ओरडू नकोस.
तू ओरडत नाहीये. काय ना, चित्राला ना वेताळाच्या माळावर न्यायचंय असं अक्कादानी सांगितलंय.
आत्ता?
हो हो, आत्ताच आत्ताच. जाताना आपल्याला वाड्यावरनं जायचंय, कारण आऊ पण येणार आहे. तुम्ही काम करा, तुम्ही तयारीला लागा. मरा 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 मरा, मी पण येतो तयारीला.
शाबास. दुखतंय का? आता बरं होईल ना? झोप झोप झोप, डोळे मिट.
पौर्णिमा, मी शेतावर जाऊन येतो.
हो, जपून जा. हल्ली दिवस बरे नाही आहेत म्हणून सांगते. अहो, चित्राचं काही कळलं का? आज आलीच नाहीये. एक दिवस आली नाही तर एवढं सुनं सुनं वाटतंय. पोरींशी खेळत असते, पोरींची देखभाल करते. काय नक्की झालंय काय तिला?
पौर्णिमा, अगं होणाऱ्या गोष्टी टाळता येतात का?
पण चित्राच्या बाबतीत असं व्हायला नको होतं. अगं ती त्या बयोच्या बावडीपाशी का गेली तेच कळायला मार्ग नाही.
पण तिला खरंच झपाटलंय का?
पौर्णिमा अगं तू ती जेव्हा बयोच्या बावडीपाशी बसली होती ना तेव्हा बघायला पाहिजे होतंस. मला तर एकदम छातीत धसच झालं तिची अवस्था बघून. तिला कोणाच्या बोलण्याचा राग आला असता ना तर ती थोड्या वेळाने शांत झाली असती. पण हा नक्कीच काहीतरी वेगळा प्रकार आहे.
चित्राच्या बाबतीत असं नको व्हायला. अहो कोणालाही उलटून न बोलणारी मुलगी. मला खूप वाईट वाटतंय. मागे आठवतं मी हॉस्पिटलला होते तेव्हा सगळं तिनेच तर केलं, मुलींकडे तीच बघत होती. आणि आज नेमकी तिच्यावर वेळ आली ना तेव्हा मीही अशी अडकलेली. अहो केवढं आयुष्य पडलंय तिच्या पुढे अजून. तिच्या बाबतीत असा विचित्र प्रकार नको व्हायला, हो ना?
होणाऱ्या गोष्टी होतच असतात, काय करणार आपण. आपलं जमेल तेवढे प्रयत्न करायचे सांभाळून घेण्याचे. चल मी जाऊन येतो. हां.
अगं चल, असं काय करतो? अगं आपल्याला फिरायला जायचंय ना. हा हे बघ बघ बघ, माझा ऐक, माझा ऐक चित्र. अगं अगं कुठं नाही जायचं, फिरायला जायचं.
वेताळाच्या माळावर लोकांना घेऊन येतो.
ऐक माझं ऐक. आपल्याला फिरायला जायचंय.
पौर्णिमा, नीट सवय करून घे हो हिची. हिला सांभाळायचं, पोरींवर लक्ष ठेवायचं, खूप जबाबदारी पडणार आहे तुझ्यावर.
तुम्ही काळजी करू नका सासूबाई, मी बघीन मुलींकडे नीट.
मोठ्या पोरींचं नाही ग म्हणत आहे, त्या समजूतदार आहेत, सांगितलेलं कळतं त्यांना. पण हिच्यावरच लक्ष ठेवायची गरज आहे. एक नंबरची लबाड आहे पोर. अगं खूप रडायला लागली ना म्हणजे समजायचं अगं भूक कसली, झोप आली आहे म्हणून.
भूक लागली.
आणि म्हणून पाळण्यात ठेवू नकोस हो. मांडीची ऊब मिळाल्याशिवाय झोपायची सवयच नाहीये तिला. औषध पाणी व्यवस्थित करत जा, हातापायाला मालिश कर आणि गंगूला रोज पेज करायला सांग, देत जा तिला. करशील ना सगळं व्यवस्थित? पौर्णिमा, काय म्हणतेय मी?
हो.
अगं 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 ओरडू नको. हे बघ, अगं माझं काय होणार?
चित्रा, हे बघ, हे बघ चित्रा ऐक,
अगं अगं अरे ओरडू नका रे.
चित्रा, चित्रा ऐक, चित्रा ऐक माझं, चित्रा ऐक, चित्रा
थांब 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 थांब. चित्रा, चित्रा बघ, चित्रा, चित्रा,
चला.